अग ग काय झालं, अग ग काय झालं, माझ्या बाळाला रडू कशाचं आलं? अग ग काय झालं, काय झालं,
माझ्या बाळाला रडू कशाचं आलं? अगं काय झालं, अगं काय झालं, माझ्या बाळाला रडू कशाचं आलं? ज्या टायमाला देवकीचं आणि वासुदेवाचं लग्न झालं, पूर्वी पद्धत होती बहिणीला पोहोच करण्यासाठी भावाला प्रत्यक्ष तिच्या घरापर्यंत टांगा जुपा म्हणा जे असलं साधन रथ असावं घोड्याचं, त्या टायमाला देवकीच्या टायमाला कंसाच्या भगवंताच्या घरी तिथं काय कमी होतं देवकी मातेच्या वडिलाच्या इथं, म्हणून बाळ जन्माला आला आणि कंसावर जबाबदारी सोडली. बाळ पुढे जन्माला येणार, पण देवकीचं वासुदेवाचं लग्न लागलं आणि कंसाला त्या नवरदेव नवरीचा रथ हाकायचं पोहोच करायचं काम कंसावर आलं. आणि कंस रथ हाकीत असताना स्वर्गामधून आकाशवाणी झाली. कंसाला सांगितलं तिला काय सोडायला चालला, तिच्या पोटी मुलगा जन्माला येणार आहे, तो तुझा वैरी होणार आहे. आकाशवाणी वीज कडकडली. त्याच टायमाला कंसाने तिचे केस धरले, तिला मारण्याकरता देवकीला धावला. तर त्याच टायमाला वासुदेवानी दया केली, हात जोडले, तुला ज्या ज्या टायमाला हिला मुलं होईन त्या टायमाला सांगितलं कंसाला मी तुझ्या हातामध्ये देईन, मारू नको. आणि त्या टायमाला वचन दिलं कंसाला वासुदेवानी. ही कथा तुम्हाला सर्वांना माहिती. म्हणून मग तेव्हापासून कंसाने वासुदेवाला बंदी शाळेमध्ये देवकी मातेला टाकलं मथुरेमध्ये. ही कथा सर्वांना माहिती आहे. ते दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहायचं. म्हणून त्या ठिकाणी बंदी शाळेमध्ये हा बाळ जन्माला आला देवकीच्या पोटी. सहा मुली गेल्या, सातवी झाली, अंगरक्षकही झोपले आणि बाळ त्या टायमाला मध्यरात्री बाराला जन्माला आलं. त्या टायमाला देवकीच्या डोळ्याला धारा होत्या का सकाळी ह्या बाळाचा वध कंस केल्याशिवाय राहणार नाही. त्या टायमाला हे बाळ तान बोललं. तुमचे बोलले का जन्माला आल्या? देवकी संगन वासुदेवाला बोललं, मला इकडे ठेवू नका, माझा सांभाळ पुढे होणार आहे, तो गोकुळामध्ये व्यवस्थित होईल, तेव्हा मला नीट व्यवस्थित कोण सांभाळील? वासु मला फक्त नंदराजाच सांभाळू शकतो. आत्ताच मला पाठीत घाला, यमुना नदी पार करून गोकुळाला पाठवा. असं बाळाने त्या टायमाला वासुदेवाला बाळ पाठीत घातला. अष्टमीच्या दिवशी पाठीत घालून यमुना नदी पार करून वासुदेव रात्री गोकुळाला निघून गेले. असं गोजीर सावळ परब्रह्म रूप नामदेव महाराज म्हणतात माझ्या भगवंताचं आहे. वासुदेवानी बाळ पाठीत घातला आणि नामदेव महाराज म्हणतात मग याचा सांभाळ गोकुळातच होऊ शकतो. म्हणून नामदेव महाराज काय म्हणले, आ घराला नंदाच्या घराला घराला नंदाच्या घराला घराला नंदाच्या घराला घराला नंदाच्या घराला. बाळ वासुदेवानी गोकुळामध्ये नेऊन घातलं. माया जन्माला आली, तिला पाठीत घातलं आणि तिला कुठं आणलं? मथुरेला आणलं. मग गोकुळा नगरीमध्ये एकच आनंद झाला. सकाळी सुरुवात यशोदेला मूल झालं, यशोदेला मूल झालं. गोकुळामध्ये आनंदाचे सोहळे सुरू झाले आणि त्या ठिकाणी मग बाळ न्हाण्यासाठी त्या ठिकाणी बाळाचं त्या ठिकाणी सर्व संगोपन सुरू झालं. आता हे बाळ न्हाण्यासाठी सुद्धा या ठिकाणी यशोदे माता, या बाळाला दोन माता होत्या तुम्हाला माहिती, म्हणून आता मला या ठिकाणी न्हाण्यासाठी बोलावं लागलं. अहो बाई,
काय ग?
अहो बाळ रडत होत,
काय ग?
अहो बाळ रडायला लागलं.
बाळ रडायला लागलं मग त्याला चुलीत टाक ना, पाय झोळीत टाक ना. नाही
मग असं कधी बोललं?
ते बाय.
नंदराजाच्या घरी झोळ्या होत्या का पाळणे होते?
अग तुम्हाला काही गाणं येतं का? त्याला गाणं म्हणावं लागत तेव्हा पोरग झोपत. तुम्हाला आताच्या पुरीला कुठे गाणं येते का?
पहा बरं काय झालं का
मोबाईल लायते आणि त्याच्या त्याच्या पोटवर ठेवून आणि मग झोप नाही तर राय नाही महाराज.
काय म्हणते बाळ.
हा
मग मी काय म्हणते, एखादा अंगाई गीत येतं का पहा बरं, ते रडतच राहीना.
म्हणते ना मग आता मी पाय बाई आता जुने
तुम्हाला जुने गाणे येत असतात, एखादा बाळाला म्हणा.
हा, म्हणते ना. आय अनले के पहिला पहिला प्यार बढ़ के या तुम्हें कुमार जादू नगरे सी आया ओ कोई जादूगर लेके पहला पहला प्यार बढ़ के या तुम्हें कुमार जादू नगरे सी आया ओ कोई जादूगर.
महाराज कंटाळा पाहिलं का? या अशा काट गाण्याच्या नादात दिला सू करू.
काय सुख केलं? बाळ खाली टाकलं का?
पाहिलं झोपी जायचं तर मुतलं खुशाल.
नाही नाही, बाळानं मग आता अंगावर सुख केली तर मग खाली टाकायचं का? मला डाऊट होताच तुझा.
मग ते गार लागलं, मी पटकन टाकून दिलं.
काय गाण्याचा ताल तो हा?
हा मग आता पाय बाय आता जुन्यातलं गाणे
हे गाणं कोणतं होतं असं? काय होत असं? लेके पहिला पहिला प्यार.
नाही ना, ते माझ्या लग्नामध्ये बँडवाल्यानं वाजवलं, मी तेच ध्यानात धरलं.
इथंही कोणाचं मोगा सांभाळ्यावर वाजत होत, ते नाही धरलं की एखादं गाणं.
हा नाही ना, ते नाही ध्यानात धरलं.
तुला वाटलं बाळ जन्माला आलं म्हणजे कृष्णाचा पहिलाच प्यार आहे म्हणून तू मग नाही.
हा आणि त्या इकडं
आता परत फेक कुणीकडे तरी
नाही ना फेकायचं.
चांगलं गाणं म्हणावं.
चांगलं म्हणत्या. अग काय झालं, अग काय झालं, माझ्या बाळाला रडू कशाच आलं. अग काय झालं, काय झालं,
माझ्या बाळाला रडू कशाच आलं? अगं काय झालं, अगं काय झालं, माझ्या बाळाला रडू कशाच आलं? माझ्या बाळाला रडू कशाच आलं?
रडता राहीना याला झोप का ग येईना,
रडता राहीना याला झोप का येईना,
रडता राहीना याला झोप का ग येईना,
रडता राहीना याला झोप का येईना.
वाढू नका गाल, त्याचे डोळे झाले लाल, माझ्या बाळाला रडू कशाचं आलं. अगं काय झालं, अगं काय झालं, माझ्या बाळाला रडू कशाचं आलं.
माझ्या बाळाला रडू कशाचं आलं? माझ्या बाळाला रडू कशाचं आलं?
उचलून घेऊ का फिरायला नेऊ,
उचलून घेऊ का फिरायला,
उचलून घेऊ का त्याला नेऊ.
उचलून घेऊ का
त्याच्या वढू नका गाल, त्याचे डोळे झाले लाल. माझ्या बाळाला रडू कशाला आलं? अगं काय झालं? माझ्या बाळाला रडू कशाला आलं? अगं एवढं गाणं म्हणले तरी झोपाना ते. एक काम कर त्याला आहे ना,
ते डोळे मचमच काऊन करत?
कडक पाण्यानं आंघोळ घालू त्याला, म्हणजे काय होईन, अंग मोकळं होईन त्याचं, मग गटकन झोपी जाईल.
हा झोपाला आलं त्याच्यामुळे का? नानू पाण्यात टाकला म्हणजे झोपत, झोपाला आलं ते.
हा हा मग ते हा आण ते.
काय काय आण?
हा मग बादलीत तेल आणि वाटीत पाणी आण ना.
अगं बादलीत तेल, वाटीत पाणी,
हा ते बादलीत पाणी आणि वाटीत तेल आण, मा खायला होईन त्याला.
असं कधी बोलू? का हो बाई, पोरं नांदता येते का पण तुम्हाला?
हा बाय बाय, आता हे म्हातारे मी आणले ना.
कसं बाई,
हा मग मी एकूण अठ्ठ्याहत्तर वर्षाची झाली. द्या.
हे वाटीत तेल आहे,
हा जे इकडं कानात टाकीते, टाळू माखीते धर.
टाळू माखा टाळू, बाळाचा बळस काढा,
हा गाडी ते तुला काय करायचं आंघोळीच टायमाला.
टाक नानी ते
हा आणि टाक पाणी. बाळाला बाई नानी ते बाळाला.
नानी ते बाळाला बाई, नानी ते बाळाला, नानी ते बाळाला बाई, नानी ते बाळाला, नानी ते बाळाला, बाई नानी ते बाळाला, नानी ते बाळाला, बाई नानी ते बाळाला, नानी ते बाळाला बाई, नानी ते बाळाला, नानी ते बाळाला बाई, नानी ते बाळाला,
भाऊ काका कुठे रे? पोरगा कुठे?
का ग? तुला म्हणले होते साबण नको लावू, सटकलं गेलं कुठं?
इकडे तू मला हे सांग, बाळ नानीती का बाळ तानीती?
काय अगं ताणवलं तर लवकर कामाला येत.
मी एवढी सोपी वाटले का तुला?
हा
अगं तू किती येडी,
काय झालं
तुला पोटी पाटी झालंच नाही तर बाळाचं काय महत्व कळायचं?
आता मला काय बाय बाय.
खरं बाळ माझ्या ओटीत होत, चिंतकाचं बाहुलं दिलं आणि काय तुला कवटळी तीन काय आवडती काय, मा तरी भरोसा आहे का?
आता मला वाटलं खोट. पाय पाय पोरग तुझ्यावर आता कसं करू? पाय कसं माखवलं आणि कसं लाल जरत काढलं घासून.
माझं बाळ मी देईन का तुझ्या हातात?
हा
कारण हे जन्माला आलं तेव्हापासूनच याच्या सटवईने टाका दिलेला इग्न सांगितले, म्हणून मी ओटीत ठेवलं.
हा बर.
असा गोजीरसा बाळ माझा.
हा आणि आता पाण्यात घाला आणि झोपी जाईन तडकन. मी तवर आहे ना धुणं धुवून येते.
बाळ हाणलं खरं, बाळ गोकुळामध्ये पाळण्यामध्ये घातला. नंदराजाच्या घरी काय रेशमाची दोरी पाळण्याला, पाळणा सोन्याचा होता नंदराजाच्या घरी, बाळ पाळण्यामध्ये घातला. सारी गोकुळ नगरी आनंदानं त्या ठिकाणी बाळाचा उत्सव साजरा झाला. पण नाथ महाराजाला राहवलं नाही. जसं नामदेव महाराज म्हणतात बाळाचा सांभाळ गोकुळाला, आणि माझे नाथ बाबा म्हणतात बाळाला खायला दिलं तरी ते उभं राहत नाही, ते झोपा घ्यायला नव्हतं आलं. ज्या दृष्ट ज्या ज्या दृष्टांनी त्यांच्या आई वडिलाला त्रास दिला देवकीला वासुदेवाला, तो बाळ त्यांचा सूड घेण्यासाठी आलं, ते झोपा घ्यायला नव्हतं आलं. म्हणून बाळ लहानपणापासूनच रडत होतं. बाळ पाळण्यात घातला, रेशमी दोऱ्याला बाळाचा झोका द्यायला लागल्या. अगदी थोड्याच वेळात पुढचं दृश्य पाहायला मिळणार आहे. आणि बाळाचं वर्णन मग माझ्या ब्रह्मशांती एकनाथ महाराजांनी सुरू केलं, पाळण्याला सुरुवात सांगितली. तशी ती गवळण आहे. पण नाथ बाबा काय म्हणले, जुजू रे जुजू बा, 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 जुजू रे जुजू बा. रडते माझे बाळताने रडते माझे बाळताने बाळ माझे समजाविता राहीना. जुजुरे जुजुबा, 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 जुजुरे जुजुबा. नाना परी समजाविते, नाना परी समजाविते, मागील ते ठाया देते, नाना परी समजाविते, मागील ते ठाया देते, नाना परी समजाविते, मागील ते ठाया देते, थोपटून निघाविते, पर्या उभा राहीना. जुजुरे जुजुबा, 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 जुजुरे जुजुबा. नाना परी करीतो छंद बाळ रडे स्पुंद स्पुंद, नाना परी करतो छंद बाळ रडे स्पुंद स्पुंद, नाना परी करतो छंद बाळ रडे स्पुंद स्पुंद, नेत्रातुनी वाये बुंद परी डोळा लागेना. जुजुरे जुजुबा, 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 जुजुरे जुजुबा. पोटी धरे नियादम, पोटी धरे नियादम, सर्वांगी आला घाम, पोटी धरो नियादम, सर्व अंगी आला घाम, पोटी धरो नियादम, सर्व अंगी आला घाम, एका जनार्दनी प्रेम यशोदेशी माई.
जुजुरे जुजु जुजुरे जुजुबा जुजुरे जुजुबा जुजुरे जुजुबा जुजुरे जुजुबा जुजुरे जुजुरे जुजुबा जुजुरे रडते माझे बाळताने, रडते माझे बाळताने, बाळ माझे समजावी ताराईना. जुजुरे जुजु जुजुरे जुजुबा जुजुरे जुजुबा जुजुरे जुबा जुजुरे जुजुबा जुजुरे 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 जुबा जुजुरे जुबा. बाळ न्हाणून झोळीत घात पाळण्यात घातला. बाळ झोपी गेलं पाळण्यामध्ये. बाळ पाळण्यात झोपला, पण अंगरक्षक होते मथुरेमध्ये, त्यांना चैन पडना. जे रक्षक त्या ठिकाणी अंगरक्षक होते बंदीशाळेला कंसाकडे गेले सकाळी आणि कंसाला सांगितलं देवकीला परत बाळ झालं. आणि त्याच टायमाला पाहिलं तर मुलगी. त्या टायमाला बातमी कंसाला कळली, मुलगी सातवी जन्माला आली. कंसाने गरगर गरगर पिंगवली, हातातली सटकून गेली आणि आकाशवाणी वर गेली आणि त्याला सांगितलं मला काय मारतो, तुला मारणारा तो रात्रीच गोकुळामध्ये निघून गेला आठवा पुत्र. त्या टायमाला कंसाला चैन पडना. कंसानं पण आणलं त्या ठिकाणी आणि कंसानं सांगितलं, कंसाची असणारी बहीण पुतना, पुतणे तुला काम करावं लागत, बाळ लहाने, तुला गोकुळाला जावं लागल.